नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, तर पुणे बाजार समिती म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. पुणे मोशी कांदा आहे मित्रांनो लोकल, तर आवक 273 क्विंटलची पुणे मोशीमध्ये. कमीत कमी दर मिळाला इथं 800, तर सर्वसाधारण 1000 आणि जास्तीत जास्त दर मिळाला 1200. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती. कांदा आहे लोकल, आवक 43 क्विंटलची. तर पुणे मांजरीत कमीत कमी दर 1500, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1700, तर जास्तीत जास्त दर इथे 2200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे मांजरीत चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी बाजार समिती. कांदा आहे लोकल, आवक आहे 8226 क्विंटलची लाल कांद्याला. तर कमीत कमी दर इथं 800, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1600 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 2400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे गुलटेकडीतही चांगली वाढ बघायला मिळाली आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.